डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे अमर घोषणा. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 26 मार्च 2019 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. भारतामध्ये कोणती घोषणा अमर आहे हे उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अमर घोषणा. हसावे की रडावे विचारायचे कारण नाही. हसावे की रडावे विचारायचे कारण नाही. गरिबी हटावच्या घोषणेला भारतात तरी मरण नाही. गरिबी हटावच्या घोषणेला भारतात तरी मरण नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं. हसावे की रडावे विचारायचे कारण नाही. हसावे की रडावे विचारायचे कारण नाही. गरिबी हटावच्या घोषणेला भारतात तरी मरण नाही. गरिबी हटावच्या घोषणेला भारतात तरी मरण नाही. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. किती निवडणुका आल्या गेल्या घोषणा मात्र ताजी आहे. किती निवडणुका आल्या गेल्या घोषणा मात्र ताजी आहे. घोषणा देणारेही तेच, कुणी आजी तर कुणी माजी आहे. घोषणा देणारेही तेच, कुणी आजी तर कुणी माजी आहे. कुणी आजी तर कुणी माजी आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. किती निवडणुका आल्या गेल्या घोषणा मात्र ताजी आहे. किती निवडणुका आल्या गेल्या घोषणा मात्र ताजी आहे. घोषणा देणारेही तेच, कुणी आजी तर कुणी माजी आहे. घोषणा देणारेही तेच, कुणी आजी तर कुणी माजी आहे. कुणी आजी तर कुणी माजी आहे. वात्रटिकेचं नाव अमर घोषणा. संपूर्ण वात्रटिका पुन्हा एकदा. वात्रटिकेचं नाव अमर घोषणा. हसावे की रडावे विचारायचे कारण नाही. हसावे की रडावे विचारायचे कारण नाही. गरिबी हटावच्या घोषणेला भारतात तरी मरण नाही. हसावे की रडावे विचारायचे कारण नाही. गरिबी हटावच्या घोषणेला भारतात तरी मरण नाही. गरिबी हटावच्या घोषणेला भारतात तरी मरण नाही. किती निवडणुका आल्या गेल्या, किती निवडणुका आल्या गेल्या घोषणा मात्र ताजी आहे. किती निवडणुका आल्या गेल्या घोषणा मात्र ताजी आहे. घोषणा देणारेही तेच, कुणी आजी तर कुणी माजी आहे. घोषणा देणारेही तेच, कुणी आजी तर कुणी माजी आहे. कुणी आजी तर कुणी माजी आहे.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अमर घोषणा. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.